देव तारी त्याला कोण मारी प्रचिती देणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्ही देखील त्या नर्सचं कौतुक कराल. ही नर्स देवासारखी धावली. भूकंप नवजात मुलावर बनला होता काळ, पण नर्सच्या एका गोष्टीमुळं काय घडलं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. शुक्रवारी मध्य म्यानमारमध्ये सात पॉईंट सात रिश्टर स्केलच्या शक्तिशाली भूकंपामध्ये किमान सोळाशे लोकांनी आपला जीव गमावला आणि साडेतीन हजारपेक्षा जास्त लोक जखमी देखील झाले. भूकंपाचं धक्कं थायलंड, चीन, भारत आणि बांगलादेशसह अनेक शेजारील देशामध्ये जाणवलं गेलं. या विनाशाच्या दरम्यान चीनच्या युनानमधील एका रुग्णालयातील सी सी टी व्ही फुटेजचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. यामध्ये भूकंपाने रुग्णालयाला जोरदार हादरवून टाकलं तेव्हा नवजात बालकाचं संरक्षण करण्यासाठी दोन प्रसूती वॉर्ड परिचारिका आपला जीव धोक्यात घालत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यावेळी या नर्सच्या एका गोष्टीमुळे ही नवजात बाळं बचावली आहेत. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील त्या नर्सचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात शेअर होणाऱ्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, भूकंपाचे धक्के जाणवले तेव्हा एका वॉर्डमध्ये बाळांना घेऊन जाणाऱ्या नर्स दिसत आहेत. जोरदार हादऱ्यामुळे बाळ असलेले पाळणे इकडे तिकडे हलत आहेत, तेव्हा येथील परिचारिकांनी नवजात बालकांना वाचवण्यासाठी खूप संघर्ष केलाय. भूकंपाच्या वेळी परिचारिकांनी धाडस दाखवत नवजात बालकांना वाचवल्याचं व्हिडिओमध्ये दिसून येतंय. जेव्हा भूकंप झाला तेव्हा परिचारिकांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी बाहेर पळण्याऐवजी नवजात बालकांना वाचवण्याला प्राधान्य दिलं. ती पाळणा हलू नये म्हणून धावत गेली आणि इमारत हादरत असताना देखील तिने इन्क्युबेटरला धरून ठेवलं. युनानमधील जिंगचेंग रुग्णालयाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला चर्चेत आहे. भूकंपाच्या धक्क्यामुळे रुग्णालयाची इमारत हादरली असताना देखील ज्या कामगारांनी पाळणे स्थिर ठेवण्याचा प्रयत्न केला त्यांचं कौतुक जितकं कराल तितकं कमी आहे. भूकंपाची तीव्रता वाढत असताना पाण्याचे फिल्टर जोराजोरात हादरले होते आणि जमिनीवर पाणी सांडलं होतं. ओल्या जमिनीवर देखील बाळांना इजा होऊ नये म्हणून परिचारिकांना त्यांचा तोल राखण्यासाठी धडपड करावी लागली. भूकंपाच्या तीव्रतेने जमिनीवरील ओढल्या जाणाऱ्या पहिल्या परिचारिकाने बाळाला घट्ट धरलं आणि दुसऱ्या हाताने पाळणे एकमेकावर आदळू नये म्हणून बाळाला धरलं. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती टॉंग बिंग जू नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरी या नर्सचं कौतुक करत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि त्या नर्ससाठी एक लाईक करून शेअर देखील हा व्हिडिओ करा. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.